हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळीच मी आज व्हिडिओ काढते कारण मला झोपायचं आहे आता. मी सकाळी लवकर उठली होती 6 वाजता. हां, माझ्यासाठी हे लवकर आहे. माझ्या आधीसुद्धा खूप जणी उठत असतात कामासाठी जाण्यासाठी किंवा टिफिनसाठी किंवा अदर कामासाठी उठत असतात. माझं कसं झालं आहे, घरातली कामं करून करून हे ते करून आहे ना वैताग आला आहे मला लय. कालच मी फ्रीज साफ केला, काही ना काहीतरी करतच असते मी. तर आज तुमच्यासोबत एक गोष्ट मला शेअर करायची आहे. तर मी एक सोन्याची खरेदी केलेली आहे, जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे, पण केलेलं आहे थोडंफार. मग मी तेच आता तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते. आणि कसं वाटतं हे मला नक्कीच सांगा कमेंट करून. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता ना त्याला लाईक करत ना शेअर करत ना सबस्क्राईब करत आहे चॅनेलला. तर हे बघू शकता, मी अशी नोजरिंग केली, दिसते का तुम्हाला? हे बघू शकता, अशी मी नोजरिंग केलेली आहे. आधी होती ना ह्याच्या आधी, ती पण नवीनच होती, 6 महिनेच झाले असतील करून. आणि ती ना काय झालं, ती गोदडी वगैरे होती ना हात शिलाईची, त्याच्यामध्ये ती अडकायची आणि अडकली. आणि ना अशी मी जोरात म्हणजे वर उठली ना पूर्ण, म्हणजे ती अशी पटकन अशी बाहेरच आली, म्हणून मी ती देऊन टाकली आणि ही परत केली. आता म्हटलं मला नकोच कुठल्याही, आता हीच ठीक आहे म्हणून आता ही अशी केलेली आहे. तर कशी आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्याचे 1500 आणि आधीच्याचे 500 मायनस केले. हां, अशी मला ही म्हणजे ही 2000ला पडली. खूप मस्त आहे, मी तुम्हाला घालून पण दाखवते. बघू शकता किती मस्त वाटते, गोल आहे ना, अशी आहे काहीशी. मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते कशी दिसते ती, मला नक्कीच कमेंट करा. तर मी ही उद्या घालीन. आता मुंबईला जायची पण तयारी आहे, बाप्पा आलेले आहेत. आता 4-5 दिवसावरती गणपती आलेले आहेत. आज शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, 3च दिवस फक्त बाकी आहेत. आजचा दिवस तर काय पकडला नाही पकडला काही फरक पडत नाही. तरी अशी आहे मस्त अशी चमकी. तर कशी आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून काही गोष्टी मला सोन्याच्या घ्यायच्या आहेत, पण सोन्याचा भाव आता एवढा वाढलेला आहे, काही हरकत नाही, घेणार मी. आणि कसं आहे, घेतलं की आपला काही त्याच्यात तोटा नाही आहे, फायदाच आहे. आता नाही तर भविष्यामध्ये कशाला ना कशाला त्या गोष्टी उपयोगी येतातच.
म्हणून तर मी अशी चमकी घेतलेली आहे. अजून मला काही गोष्टी घ्यायच्या आहेत, पण ती मी आता सांगणार नाही आहे. त्या जेव्हा घेईन ना तेव्हाच मी तुम्हाला दाखवीन, कारण आता सांगितल्यावर काही गोष्टी कंप्लीटच होत नाही आणि आता मला सांगायच्यासुद्धा नाही आहेत, म्हणून मी काही आता सांगणार पण नाही आहे. तर मला काही नाकातले टिकतच नाही लहानापासून ते आत्तापर्यंत. लग्नाच्या आधी म्हणजे हां, लग्नाच्या आधी होती ना ती अशी होती. जे माझे जुने सबस्क्रायबर असतील ना, जे आधीपासून व्हिडिओ बघत आले त्यांना माहीतच असेल, अशी उभी होती, तीन खड्याची होती. मग तीही मला नको झाली नंतर. मग म्हटलं जरा चांगली करूया सोन्याची, आपल्याला आता सूट होईल अशी. मग मी केली ती द्राक्षासारखी केली, ग्रेप्सच्या शेपसारखी. तर तीसुद्धा म्हणजे हे झाली, खराब झाली. टॉवेलमध्ये वगैरे प्रत्येक गोष्टीत ती अडकायची. तरी पण मी ट्राय केलं तिला. म्हटलं त्याची मोड आपण घेतली 1,500ला आणि मोडीमध्ये जातं आहे, त्याची मजुरी वगैरे पकडून 700-750 रुपये, म्हणजे 1400ची अर्धी किंमत ती लोकच घेत होते एवढीशा गोष्टीची. म्हणून म्हटलं नको, ही वापरते मी. आणि घरी आली, तोंड धुतलं ना, आपण असं करतो ना, ऑटोमॅटिक ती फिरून वरती आली. एवढी म्हणजे पूर्ण वरती आलेली. लक्ष नसतं दिलं तर ती वाहून गेली असती. त्यामुळे म्हटलं मी नको, नवीनच करूया. आता माहीत नाही ही किती दिवस जाणार आहे. आता लक्षात राहील गणपतीमध्ये केली होती म्हणून ऑगस्टमध्ये. तर बघू आता किती दिवस जाणार आहे ते. लहानापासून असंच आहे माझं. लहानपणी तर आहे ना गोल असायची, सिम्पल ना, त्याच्यात डिझाईन ना काय, नुसती गोल. त्यात पण ती मुद्दाम आपण फिरवायची मी आणि स्क्रू हरवला म्हणून सांगायची, जेणेकरून नवीन भेटत होती तेव्हा. पण आता तसं नाही आहे. आता पण भेटेल, पण आता नको. आता चार पैसे सोबत ठेवावे लागतात आणि पुढचा विचार करावा लागतो, त्यामुळे आता तसं नाही आहे. सो ठीक आहे. आणि आता नेक्स्ट व्हिडिओ बनवीन मी, कसला बनवू मला नक्कीच कमेंट करा, कारण माझंही डोकं चालत नाही आहे कशा रिलेटेड व्हिडिओ बनवू म्हणून. तर माझे ब्लाऊज वगैरे मी त्या दिवशी आणलेले आहेत, कपाटात असेच ठेवलेले आहेत. मी आता आज संध्याकाळी किंवा उद्या जर का मी बॅग भरणारच आहे, कारण जायच्या दिवशी होत नाही, खूप घाई होते, खूप म्हणजे खूप. आणि आता मला बऱ्याच गोष्टी अशा घेऊन जायच्या आहेत, त्यामुळे असं नको व्हायला एक गोष्ट इथं राहील आणि एक गोष्ट मी घेऊन जाईल. त्यामुळे मी आज नाही तर उद्या बॅग भरून टाकणार आहे, बॅग भरून ठेवून देणार आहे, म्हणजे टेन्शन नाही, उचलले की आपलं चाललं. <clears throat> तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. त्यासाठी आधी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. सो चलो, बाय बाय.